घे, पिन्ना घे, खरबूज मनी घे, आंधळीला रसा घे, टकलीला बक्काल घे आणि तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा घे दादा. अग बय्य तुला, अग ताई तुला, अग ए सोन्याच्या तुकड्या तुला गुरगुंडा होईल ग. ग बय्य तुला बुरगुंडा होईल ग. ग बय्य तुला बुरगुंडा होईल ग. वाडगी माय तुला सुया देते, दोर देते, डिस्कोच मनी देते माय. आणलंय जर तुझी सासू चुरचुर करीत असन तर सासू मरायचं औषध देते माय. आणि तुया लेकराला हगवण लागली असन तर मुरड शेंग देते बाई. आणि ग बाई तुला, अग ताई तुला बुरगुंडा होईल ग. ग बाई तुला बुरगुंडा होईल ग. अग बाई तुला बुरगुंडा होईल ग. अग बाई तुला बुरगुंडा होईल ग.